इंदापूर तालुक्यातील उजनी जलाशयात बेकायदेशीरपणे अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांच्या तीन बोटी इंदापूर तहसील आणि पोलीस विभागाकडून जिलेटिनच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आल्यात. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. गेल्या काही महिन्यांपासून उजनीच्या पाणलोट क्षेत्रात वाळू माफियांनी हैदोस घातला. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या याच वाळू माफियांना चाप बसवण्यासाठी इंदापूर पोलिसांनी जिलेटिनच्या सहाय्यानं तीन बोटी उद्ध्वस्त करत पाण्यात बुडवून नष्ट केल्या आहेत. इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे, पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल आणि पोलीस प्रशासनानं संयुक्तरित्या कारवाई करून थेट जिलेटिनच्या सहाय्यानं स्फोट घडवत तीन बोटी उडवून देत वाळू माफियांना मोठा दणका दिलाय. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर इंदापूर तहसील आणि पोलीस विभागानं ही मोठी कारवाई केली आहे.